आणि आपले ते राजकीय गुरु आहेत आणि एका शिष्याच्या हस्ते त्यांचा गुरुचा सत्कार होतोय वेगळा आनंद मला मिळतो असं मराठी माणूस यासाठी लढा देणार व्यक्तिमत्व म्हणून ते आपल्याला माहिती आहेत पण त्याचबरोबर एक उत्तम व्यंगचित्रकार संगीताची जाण असणारा कलाकार ज्यांनी लहानपणी गिटार व्हायलिन आणि तबलाही शिकलेला आहे आणि तरुणाईला आकर्षित करणारा एक वक्ता म्हणून जे परिचित आहेत अनेकांना ज्यांनी वेगवेगळ्या कारणांनी बोलतं केलं आहे आणि आपल्या घणाघाती वक्तव्यांनी अनेकांची बोलती बंद केली आहे अशा आदरणीय राजसाहेब ठाकर्यांनी आदरणीय शरदरावजी पवार यांच्या अमृत सोहळ्याच्या निमित्ताने पंच्याहत्तराव्या वर्षी जे भाषण केलं होतं त्याची एक छोटीशी ध्वनिचित्रफीत आपण मुद्दाम बघणार आहोत म्हणजे मुलाखतीचा पाया त्यांनी तिथेच पहिल्यांदा घातला होता हे आपल्या लक्षात येईल ती ध्वनी चित्रफीत आपण आधी बघूया सन्मानीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो भगिनींनो खरं तर प्रत्येकाच्या मनात प्रश्न असेल की हा इथं कसा आणि याला पहिल्या रांगेत बसवलं कोणी एक तर आमदार आलाय आणि व्यासपीठावर मला असं वाटतं त्याची गणित तटकरे साहेबांना किंवा इतर प्रफुल्लजीना विचारा हे इथं कसं काय आता आलोय तर बोलायला लागेल आज पवार साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आणि या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वेगळं असं काय बोलावं हे जे इथे जमलेल्या कोणालाही माहीत नाही किंवा महाराष्ट्राला माहित नाही किंवा देशाला माहीत नाही त्यांच्यामध्ये असलेले विविध गुण विविध गोष्टी या मला असं वाटतं प्रत्येकाला माहिती आहेत आजचं व्यासपीठ पाहता काही गोष्टी हातचं राखूनच बोलायला लागतील हे काही ते व्यासपीठ नाही अतिशय मी लहान असल्यापासून मी पवारसाहेबांना बघत आलोय तसा जवळून सहवास फार लाभला नाही परंतु वर्तमानपत्रातनं खूप लाभला महाराष्ट्रात मला असं वाटतं आजही एक सवय जडलेली आहे कुठचीही घटना घडो पवार पवारसाहेबांचा हात असावा <laughs> आता ती चांगली वाईट कशी पण त्याला पवारसाहेबांचा हात असल्याशिवाय तो हाताचा स्पर्श असल्याशिवाय ती बातमीच पुढे जात नाही आणि हे वेगवेगळे हात जेव्हापासून मी लहानपणापासून ऐकतोय त्याचे मला आलेले अनुभव मला आजही मला आठवते की कोल्हापूरला एक सीमा प्रश्नावरती एक बैठक होती आणि त्यावेळेला माननीय बाळासाहेब खरं तर आज या व्यासपीठावरती बाळासाहेब असायला पाहिजे होते एकटेच असायला पाहिजे होते ते आणि पवारसाहेब मी माननीय बाळासाहेबांचं ज्यावेळेला पुस्तक फोटोबायोग्राफीचं पुस्तक ज्यावेळेला मी केलं होतं वेळेला माननीय पवारसाहेब त्यावेळेला त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आज खरं तर बाळासाहेब इथे असायला पाहिजे होते आणि आम्ही सगळे खाली असायला पाहिजे होतो पण तो कोल्हापूरचा प्रसंग मला अजूनही आठवतोय की त्यावेळेला एस एम जोशी एस एम जोशी सर पवारसाहेब बाळासाहेब एका व्यासपीठावरती होते सीमाप्रश्नाच्या विषयावरती आणि काहीतरी मला असं वाटतं बाळासाहेबांचं भाषण झालं पवारसाहेबांचं भाषण झालं आणि नंतर एस एन जोशींचं भाषण ज्यावेळेला झालं त्यावेळेला ती भूमिका काही मला असं वाटतं बाळासाहेबांना पटली नाही आणि बाळासाहेब तारकर उठले तिकडनं त्या व्यासपीठावरनं आणि निघून आले मला माझा हात धरला गाडीत बसवलं निघालो पन्हाळ्यावरती आलो त्या सर्किट हाऊसवर थोडं आणि पवारसाहेब आणि एस एन जोशी सर हे तिकडे त्या सर्किट हाऊसवरती आले आणि मग मला अजूनही आठवते मागच्या त्या लॉनवरती हे जण आपण बसला होतात आणि बाळासाहेब आणि एस एम जोशी यांच्यामध्ये ते समजवता घडवत होते हे सांगण्यामागचं कारण एवढंच की हा माणूस किती विविध ठिकाणी हा माणूस गेला असेल ही व्यक्ती गेली असेल काय काय गोष्टी केल्या असतील या असल्या लोकांचं मला असं वाटतं आत्मचरित्र हे होऊ शकत नाही पण अशा अनेक गोष्टी असतात की ज्या त्यांना सांगता पण येणार नाहीत सांगायच्याही नसतील अनेकांवरती त्यांनी अनेकांबरोबर काम केलं असेल अनेकांची कामं केली असतील पण ही काय सांगायची गोष्ट नसते मी अनेकदा राजकारणामध्ये काम, काम करत असताना विचार करत असताना एखादी गोष्ट ज्यावेळेला माझ्या समोर येते एखादा विषय ज्यावेळेला माझ्या माझ्यासमोर येतो बंधू आले आमचे हो। उद्धवजी सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरच ते वा टायमिंग साधलं म्हणतात ते बघा टायमिंग स्थावर होऊ देत मग आपण बोलू आणि थोडं बाकी थोडस माझंही काम करतो श्री तुजी नगर यांचं स्वागत करण्याची विनंती श्री सुनील गडकरी यांना बोलू अनेकदा राजकारणामध्ये काम करत असताना विचार करत असताना अनेक विषय समोर येतात मी नवीन पक्ष स्थापन करायच्या आधीही केल्यानंतरही एखादा विषय ज्या वेळेला समोर येतो एखादी बातमी ज्यावेळेला समोर येते त्यावेळेला माझ्या मनात पहिला विचार येतो की ही बातमी पाहून किंवा ही अशी गोष्ट समोर आल्यानंतर हे मी खोटं सांगत नाही हा माझा मनातला माझा विचार आहे तो की अशा क्षणी माननीय बाळासाहेब काय विचार करतील माननीय पवारसाहेब काय विचार करतील आणि मग मा त्यातनं मार्ग काढत आपल्याला पुढे कुठेतरी जावं लागतं शिकण्यासारख्या अनेक गोष्टी त्यांच्याकडनं आहेत मला एकदा त्यांनी सल्ला पण दिला होता तुम्ही ऐकला विश्वास बसत नसेल तर मी सकाळचा सेल्फी पाठवत जाईन ती सोय हो आता आहे पण अनेक गोष्टी पवारसाहेबांकडनं घेण्यासारख्या आहेत एक, एक अदृश्य अशी एक ती शक्ती अनेक वेळाला भासते दिसते मी ज्यावेळेला व्यंगचित्र करत होतो मार्मिकमध्ये आणि मार्मिकमध्ये व्यंगचित्र करता करता एके दिवशी मी माधुराव गडकरी त्यावेळेला संपादक होते लोकसत्ताचे आणि त्यांनी मला एकदा विचारलं की तू लोकसत्तेसाठी व्यंगचित्र का नाही करत मी बाळासाहेबांना विचारलं म्हटलं माधवराव विचारतायत मी लोकसत्तेसाठी व्यंगचित्र करू का बाळासाहेब कर <coughs> आणि मला असं वाटतं शहाऐंशी ते सत्याऐंशी सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दोन वर्ष मी लोकसत्तेमध्ये मी फ्रीलान्सिंग काम करत होतो व्यंगचित्र करत होतो आणि त्यावेळेला मला अजूनही आठवतं शहाऐंशी साली पवार साहेब राजीव गांधींच्या नेतृ नेतृत्वाखाली त्याला औरंगाबादला काँग्रेसमध्ये आले आणि अठ्ठ्याऐंशी साली पवार साहेब मुख्यमंत्री झाले मी दोन वर्ष व्यंगचित्र करतोय कधीही हात लागला नाही कुठच्या गोष्टीला एक आड माझं व्यंगचित्र पहिल्या पानावरती छापलं जायचं मी ज्यावेळेला ते एक व्यंगचित्र केलं आणि त्यावेळेला मी असं दाखवलं होतं की एक मोठा देवमासासारखा मासा त्याच्यावर एक होडी त्या पवार पवारसाहेब बसलेत आणि एक किनारा आहे आणि त्या किनाऱ्यावरती एक पाठी लागली आहे की मुख्यमंत्री आणि त्या माश्यावरती लिहिलं होतं काँग्रेसमधील अंतर्गत लाथाळ्या <laughs> त्याच्यामुळे तो मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले अशा प्रकारचं एक व्यंगचित्र होतं मी दिलं गडकरी साहेबांना आवडलं पहिल्या पनाळ छापलं दोन दिवसानंतर दुसरं व्यंगचित्र घेऊन गेलो गे आता पवार साहेब मुख्यमंत्री झाल्यावरती व्यंगचित्र शेवटी तिकडेच येणार ना दुसरं व्यंगचित्र घेऊन गेलो गे दुसऱ्या व्यंगचित्राच्या वेळेला मी बोललो ना अदृश्य शक्ती <laughs> दुसरं व्यंगचित्र करून घेऊन गे गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं राज याच्या पुढे आता पवार साहेबांवरती व्यंगचित्र नाही काढायचे <laughs> बरं ते वय माझं असं होतं की त्यावेळा तसं काही कळत नव्हतं फारसं काही अंतर्गत मग नंतर नंतर हळूहळू कळायला लागलं की अदृश्य शक्ती काय <laughs> असते आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी मी एकदा ते पवारसाहेबांबरोबर बसलो होतो रॅपिड फायर असतात ना क्वेश्चन्स बरं मला माहीत नाही मी सह बसलो आहे त्यांच्याबरोबर आणि मी मी इथे भेटणार होतो आणि मी एक दिवस का दोन दिवस उशीर आलो एक दिवस उशीर आलो मला वाले कुठे होतात मी म्हटलं माझ्या फार्मवर होतो काय लावलं तिकडे म्हटलं नाही लावायचं अजून बराच काय किती आहे म्हटलं इतका आहे आता काय काय म्हटलं आता काय पेरू बिरू अगोदरच्या काय बागा बिगा सगळं आहे म्हटलं बरं चुकून बोललो मी म्हटलं माझ्या एका मित्रांनी सांगितलं की दुधाची डेअरी टाक गायीची का म्हशीची बरं मला माझी बोलती बंद मला काही पुढे बोलताच येईना दूध निघावत तसे प्रश्न होते आणि मग त्यांनी मला एक किस्सा सांगितला त्यांनी कसं होतं की हा नुसता प्रश्नाचा भाग नाहीये त्याच्या खोलात जाणं एखाद्या विषयाच्या जा खोलात जाणं आणि त्यांनी मला सांगितलं मी आत्ताच आत्ता हरियाणावरनं आलो आणि मी हरियाणाला मी तिकडे बघितलं की तिकडे मशीनच जसं त्या मॉडेल फिरतात ना रॅम्पवरती असं त्यांचं वाक्य होतं माझं नाही वाक्य मॉडेल जशा रॅम्पवरती फिरतात तशा म्हशी फिरत होत्या <laughs> आणि मग त्या कुठच्या प्रकारच्या म्हशी होत्या काय होत्या त्या किती दूध देतात काय देतात सगळ्या म्हणजे असा विषय नाही साहेबांच्या बाबतीत की त्यांना क्षणाचाही विचार करायला लागतो एखादी गोष्ट कुठची सांगितल्यानंतर त्यांचा सा ताबडतोब फोन उचलला जातो हा अनेकांना अनुभव असेल हा एकटा काय मला अनुभव ह्यायला भाग नाही प्रत्येकाला अनुभव असेल आणि म्हणून मला असं वाटतं की जसं तेंडुलकरांचं एक जे पुस्तक होतं त्या पुस्तकाचं जे शीर्षक होतं ते मला असं वाटतं हे पवारसाहेबांच्या बाबतीत आहे हे सारं येतो कुठून हे <laughs> सगळं दैवी आहे हे एका माणसाचं काम नाही अनेक <laughs> लोक आपण पाहिली हो मरण शक्तीमध्ये अनेक लोक पाहिली अनेक गोष्टी पाहिल्या कोणाचं कुठे कसं काय काम चालू असतं आणि किती किती ठिकाणी लक्ष असतं पवार साहेब खुश झाले भीती वाटायला <laughs> मला अनेकदा अनेक लोक सांगतात की पवार साहेबांनी तुमची स्तुती केली म्हटलं रे बापरे मी काय केलं <laughs> स्तुती <वैस> <laughs> केल्यावरती भीती वाटायला लागते हे काही साधं सोपं नाहीये आज पवार साहेबांचा आज पंचाहत्तरावा वाढदिवस आहे आणि या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो मी अनेकदा पवार साहेबांबद्दल अनेक मथळे वाचलेले आहेत आणि त्यातला अगदी सर्वांना परिचित असलेला मथळा म्हणजे तेल लावलेला पहलवान हे मला आज पटतय हाताला <स्याना> लागत नाही हाताला सापडत नाही याचा अर्थ काय याचा अर्थ असा माफ करा परंतु एका आजाराच्या देखील हाताला पवार साहेब लागले नाहीत तिथूनही निसटी आणि हे साधं सोपं काम नाही ह्याला एक वेगळ्या प्रकारचं रसायन परमेश्वरने बनवलं आणि या महाराष्ट्राचं नशीब की हे महाराष्ट्रात ते दिलं त्या रत्नाला मी मनपूर्वक सलाम करतो आणि माझ्या पक्षाच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी माननीय शरद पवार साहेब यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तास एक पाऊल पुढे